शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी दिलासादायक बातमी आलेली आहे. आता पुढील काही तासातच शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. सर्व बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे सरकारची पीक विम्याचे निर्णय, पीएम किसान, नमो शेतकरी योजनांचे अपडेट तुम्हाला पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर बातम्या. पहिली सर्वात मोठी दिलासादायक बातमी, थोड्याच वेळात केंद्राकडून हप्ता जमा होणार, चार हजार रुपये येणार शेतकऱ्यांच्या खात्यात, प्रति शेतकरी चार हजार रुपयांची रक्कम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वाटप सुरू होणार आहे. पुढील दोन ते तीन तासामध्ये पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. पीएम किसान योजना तसेच नमो शेतकरी योजनेचे मिळून चार हजार रुपये शेतकऱ्यांना थोड्याच वेळात वितरित होणार असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. वाशिम जिल्ह्यातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम देण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. सर्वात मोठी बातमी, एक्कावन्न हजार पाचशे सहासष्ट शेतकऱ्यांना अठरा पॉईंट चौदा कोटीचे अनुदान, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, संयुक्त खातेदार प्रतीक्षेत व आता पीक विमा यादी देखील आलेली आहे. त्या जिल्ह्यांची नावे देखील व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात मोठी अपडेट आहे, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये मध्ये राज्यात एक पॉईंट एकाहत्तर कोटी शेतकऱ्यांचा सहभाग, आता शेतकऱ्यांना मदत देखील होणार वाटप. एक पॉईंट पंधरा कोटी शेतकऱ्यांना तब्बल मदतीचा आकडा जर पाहायला गेलं तर सात हजार तीनशे त्र्याण्णव पॉईंट एकोणसाठ कोटी नुकसान भरपाई मंजूर झालेली असून त्यापैकी शहाण्णव पॉईंट सत्याहत्तर लाख शेतकऱ्यांना रुपये पाचशे तीस पाच हजार तीनशे दोन पॉईंट ब्याण्णव कोटी वितरित देखील करण्यात आले आहेत. मोठी बातमी पीएम किसान संदर्भात येत आहे. पीएम किसानचे अपडेट, सत्तर वर शेतकऱ्यांचे बँक खाते साफ, शेतकऱ्यांनी फसव्या लिंक पासून सावध राहण्याचे केले आवाहन. सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो कोणत्याही लिंकवर क्लिक करत जाऊ नका, नाहीतर तुमच्या देखील खात्यामधून रक्कम देखील गायब होऊ शकते. पीक विमा तसेच कर्जमुक्तीमुळे शेतकऱ्यांना अखेर दिलासा, लवकरच पैसे खात्यात जमा होणार. पीक विमा यादी देखील जाहीर. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा व चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याबाबत देखील अपडेट दिली जाईल. तसेच कर्जमुक्ती योजनेचे देखील पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. महात्मा ज्योतिबा कर्जमुक्ती योजना ही शेतकऱ्यांना दिलासा देणारी. सर्वात मोठी बातमी कांद्याच्या दराबाबत. पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपयांचा बाजारभाव मिळत आहे, तर सरासरी दर हा तीन हजार तीनशे रुपये, कमीत कमी दोन हजार रुपये, तर आवक नऊ हजार एकशे छत्तीस क्विंटल.
शेतकऱ्यांना चार लाख पंधरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यात एकशे सत्तर कोटी रुपये अखेर जमा. तालुकानिहाय यादी आलेली आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर यामध्ये पहिला तालुका आहे देऊळगाव राजा. देऊळगाव राजाला देखील मदत मिळणार आहे. तसेच दुसऱ्या क्रमांकावर तालुक्याचा समावेश आहे नांदुरा. नांदुरा देखील आता यामध्ये आपल्याला समाविष्ट पाहायला मिळत आहे. तिसरा तालुका आहे शेगाव, तसेच लोणार आहे, मोताळा आहे, मेहकर, मलकापूर, बुलढाणा या देखील तालुक्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील रक्कम येणार आहे. असा तसेच पुढील तालुका संग्रामपूर, सिंदखेड राजा या तालुक्याचा देखील समावेश आहे. दसरा दिवाळी देखील शेतकऱ्यांचा गोड होईल असंच आपल्याला पाहायला मिळत आहे व पीक विम्यासाठी पात्र असलेला सोलापूर जिल्हा देखील पाहायला मिळत आहे. तसेच चंद्रपूर, तसेच नागपूर जिल्हा, अमरावती जिल्ह्याचा देखील समावेश आहे. परभणी, धाराशिव जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच रक्कम जमा होणार आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याबाबत अपडेट दिली जाईल. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, सर्व जिल्ह्यांबाबत अपडेट आहेत. मोठी बातमी, पंधरा ऑक्टोबर पासून नाफेडची सोयाबीन खरेदी सुरू होणार. मूग उडीद सोयाबीनची नोंदणी सुरू. सध्या स्थितीला आठ केंद्रे परभणी जिल्ह्यात येथे होईल खरेदी. आता शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो, कारण की येत्या पंधरा ऑक्टोबर पासून नाफेडची सोयाबीन खरेदी सुरू होणार असल्याची माहिती मिळत आहे. मूग उडीद सोयाबीनची नोंदणी सुरू देखील. आता शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, तेरा कोटी रुपये झाले मंजूर. जून व जुलै महिन्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे झाले होते नुकसान. शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते, तर शेतकऱ्यांना प्रतीक्षा होते की आम्हाला मदत केव्हा मिळते. मात्र शेतकरी मित्रांनो, अखेर तुमची आता प्रतीक्षा संपलेली आहे. तुम्हाला तेरा कोटींची मंजूर आता जी आहे ती झालेली रक्कम लवकरच वाटप होणार आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर नुकसान झालेली एकशे बावन्न गावांचा समावेश पाहायला मिळत आहे. तर नुकसानग्रस्त शेतकरी दहा हजार पाचशे सहा वर आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता दहा हजार पाचशे शेतकऱ्यांना ही मदत मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये आता दुसऱ्या क्रमांकावर अकोला जिल्हा आहे. तसेच पुढील जिल्ह्याबाबत देखील अपडेट आलेली आहे. सर्वात मोठी बातमी, एक पॉईंट चाळीस लाख लाडक्या बहिणींना मोफत गॅस सिलेंडरचा आता आधार. अन्नपूर्णा योजना, उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना मिळाला दिलासा. ही एक लाडक्या बहिणींसाठी सरकारकडून सर्वात मोठी बातमी. सतरा हजार कांदा उत्पादकांना अनुदान अखेर झाले प्राप्त, मोठी रक्कम वर्ग केली. शेतकऱ्यांना आता दिलासा देणारी बातमी आहे, कारण की खूप दिवसापासून कांदा उत्पादक शेतकरी देखील आपण प्रतीक्षेत पाहायला मिळत होते. मात्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देखील आता मदत वाटप सुरू झालेलं आहे. तब्बल सतरा हजार कांदा उत्पादकांना अनुदान प्राप्त झाल्याची माहिती मिळत आहे. ही रक्कम लवकरच खात्यात दिल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत चाललेला आहे. पिंपळगाव बाजार समितीच्या तत्परतेने मिळाली मदत.
शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला देऊळगाव राजा या बाजार समितीमध्ये कापसाला मिळत आहे सात हजार एकशे एक रुपयांचा बाजारभाव. सध्या स्थितीला बाजारभावामध्ये आपल्याला जास्त वाढ पाहायला मिळत नाहीये, मात्र आता सात हजार रुपयांच्या पुढे दर मिळत आहे. सात हजार शंभर रुपयांचा बाजारभाव हा देऊळगाव राजा या बाजार समितीमध्ये कापसाला मिळालेला आहे. तुम्ही स्वतः पावती देखील पाहू शकता. सध्या स्थितीला कापूस दर केव्हा वाढेल याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. मोठी बातमी समोर येत आहे. आता नुकसानग्रस्तांसाठी आठशे बारा कोटींच्या मदतीची मागणी. एक ते तीन सप्टेंबरला झालेल्या अतिवृष्टीमुळे जिरायती, बागायती व फळपिकांचे पाच लाख शहाण्णव हजार पाचशे सतरा हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले होते, तर त्याकरिता आठशे बारा कोटींच्या मदतीची मागणी होत आहे. मोठी बातमी येत आहे शेतकरी मित्रांनो, आता थोड्या वेळामध्ये रक्कम देखील जमा होणार आहे, मात्र काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम येण्यास अडथळा देखील होऊ शकतो. आता सविस्तर अपडेट पाहायला मिळणार आहे. लवकरच पीएम किसान सन्मान निधी व नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा ऑगस्ट ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील अनुक्रमे अठरावा तसेच नमो शेतकरी योजनेचा पाच पाचवा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता दहा ते अकरा वाजेच्या दरम्यान होणार असल्याची माहिती मिळत आहे. हा हप्ता रात्रीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील जमा होईल. सध्या स्थितीला वाशिम या ठिकाणाहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाटप केले जाणार आहे. तेथील तालुका मानोरा पाहायला मिळत आहे. या ठिकाणाहून शेतकऱ्यांच्या खात्यात मदत दिली जाईल. सर्वात मोठी अपडेट आहे, विमा संरक्षण घेण्यापासून शेतकरी राहणार वंचित, पीक पेरा नोंद होत नसल्याची अडचण. सध्या स्थितीला ही अडचण केळी उत्पादकांसमोर देखील पाहायला मिळत आहे. आता सध्या स्थितीला विचार केला तर विमा संरक्षण घेण्यापासून शेतकरी वंचित राहण्याचा अंदाज देखील पाहायला मिळू शकतो. पीक पेरा नोंद होत नसल्याने अडचण देखील होत आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला हे काम करून घ्यावे लागणार आहे, जेणेकरून पुढे चालून मदत मिळेल. सर्वात मोठी बातमी आहे, आता जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध झालेली असून आता जिल्ह्यांची नावे देखील आपण पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्याला किती रुपयांची मदत आहे त्याबाबतची अपडेट आहे. सध्या स्थितीला सातारा जिल्ह्याचा समावेश आहे, लवकरच मदत खात्यामध्ये दिली जाणार आहे. दुसऱ्या क्रमांकावर जिल्हा आहे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना मदत मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तसेच पुढील क्रमांकावर उत्तर महाराष्ट्रातील जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव जिल्हा आहे. तसेच जळगाव जिल्ह्यासह अजून सहा जिल्ह्यांचा समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पोटी एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये लवकरच मिळणार आहेत. पीक विमा योजना बीड पॅटर्नवर आधारित राबवण्यात येणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी पीक विमा हप्त्याचे एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान भरपाई आलेली आहे अशांना आता लवकरच मदत देखील मिळणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ही रक्कम देखील पाहायला मिळत आहे. तसेच यामध्ये सोलापूर जिल्ह्याचा देखील समावेश आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्याला देखील मदत मिळणार असल्याची माहिती पाहायला मिळत आहे. आता पुढे देखील अपडेट पाहूयात.
सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यात आले एक कोटी पंचावन्न लाख रुपये. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना सध्या स्थितीला एक लाख अठ्ठावीस हजार आठशे शेतकऱ्यांना लाभ. आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे ती म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेसंदर्भात लवकरच मदत देखील वाटप होईल असं मागच्या वेळेस सांगण्यात येत होतं. मात्र ती मदत अक्षरशः शेतकऱ्यांच्या खात्यात देखील वाटप झालेली आहे. तब्बल शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम आल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार मिळालेला आहे. शेतकरी संख्या एक लाखांहून अधिक. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, ही बातमी आता शेवटपर्यंत बघा, कारण की सर्वात मोठी व महत्त्वाची बातमी आहे. काही शेतकऱ्यांना दिलासा देणारी देखील बातमी आहे. सध्या स्थितीला आता जरी पावसाचा जोर कमी असला तरी पुढील काही दिवसात म्हणजे आठ, नऊ, दहा, अकरा, बारा ऑक्टोबरला राज्यामध्ये धो धो पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतीची कामे तात्काळ उरकून घ्यावीत. तसेच आता लवकरात लवकर पाऊस देखील सुरू होणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.